Maharashtra राज्यामध्ये सर्व नगरपालिका आणि नगरपंचायतीमध्ये आज मतदान होऊन उद्या मतमोजणी आणि निर्णयाची घोषणा होणं अपेक्षित होतं. मात्र या नगरपालिका कायद्यामध्ये एखाद्या व्यक्तीचं नामनिर्देशन पत्र जर स्वीकारलं किंवा ते अस्वीकार केला, अवैध घोषित केलं तर त्याविरुद्ध जिल्हा न्यायालयात अपील करण्याची तरतूद आहे. काही ठिकाणी अशा प्रकारची अपीलं करण्यात आली, मात्र त्यांचा निर्णय होण्यास विलंब झाला. त्यामुळे विड्रॉलचे जे मॅन्डेटरी तीन दिवस असतात, म्हणजे काय होतं की या अपिलाचा निकाल लागल्यानंतर उमेदवार किती लढणार आहे त्याची एक यादी निवडणूक आयोग प्रसिद्ध करत असतं. त्यानंतर कंपल्सरीली नियमाप्रमाणे तीन दिवस विड्रॉलसाठी किंवा नामनिर्देशन पत्र वापस घेण्यासाठी दिले जातात आणि त्यानंतर मग प्रचार आणि या मतदानाची प्रक्रिया होत असते. या प्रकरणांमध्ये निर्णय लवकर न मिळाल्यामुळे किंवा तो उशिरा मिळाल्यामुळे किंवा अद्याप निर्णय प्रलंबित असल्यामुळे अशी अनेक कारणं देऊन राज्य निवडणूक आयोगाने परिपत्रक काढून सुमारे या चोवीस ठिकाणच्या निवडणुका पुढे ढकलल्या होत्या. या निवडणूक पुढे ढकलल्याने अनेक प्रॉब्लेम झाले, कारण एका वॉर्डात मतदान होणार, मतमोजणी होणार, दुसऱ्या वॉर्डात ती होणार नाही किंवा एका नगरपंचायती किंवा नगरपालिकेत होणार, दुसरीकडे होणार नाही. याचा एक सर्व समावेशक विचार केला तर थोडासा प्रभाव पडू शकतो. म्हणून अनेक याचिका या नागपूर खंडपीठ आणि औरंगाबाद खंडपीठात दाखल झाल्या होत्या. त्यांची सविस्तर सुनावणी काल झाली. आज राज्य निवडणूक आयोगाच्या विनंतीवरून ही प्रकरणं ठेवली होती. सर्वप्रथम नागपूर खंडपीठाने आज सकाळीच निर्णय दिला. निर्णय देऊन त्यांनी असं स्पष्ट केलं किंवा निर्देशच दिले की सरसकट सर्व नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या मतदान ज्यांचं आज होईल किंवा वीस तारखेला होईल त्यांची मतमोजणी एकाच वेळी करावयाची आहे आणि निकाल एकाच वेळी जाहीर करायचा आहे. दुसरे त्यांनी निर्देश असे दिले की हे आपण एक्झिट पोल वगैरे म्हणतो त्यावरही काही त्यांनी निर्बंध घालून दिले आज ज्यांचं मतदान होणार आहे त्यांच्या बाबतीमध्ये. औरंगाबाद खंडपीठाने तर त्यापुढे जाऊन राज्य निवडणूक आयोगाला या संदर्भातले निर्देश तर दिलेच. आज दुपारी त्यांनी त्यांनी ऑर्डर त्यांची घोषित केली किंवा जाहीर केली. त्यामध्ये त्यांनी असंही स्पष्ट म्हटलेलं आहे की राज्य निवडणूक आयोगाने असे इलेव्हन्थ आवरला जे काही हे परिपत्रक काढलेलं आहे त्यामुळे बरीचशी गोंधळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्यांनी हे कंडेम केलेलं आहे, त्यांनी ताशेरे ओढलेले आहेत राज्य निवडणूक आयोगाला आणि भविष्यात अशा प्रकारची कुठली घटना होऊ नये, अशी गोंधळाची परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून आठ आठवड्यांच्या आत एक नियमावलीच जाहीर करावी आणि मार्गदर्शक पत्वे तत्वे जाहीर करावे अशा स्वरूपाचे सुद्धा औरंगाबाद खंडपीठाने निर्णय दिलेले आहेत. आता या प्रकरणांची पुढे सविस्तर सुनावणी होईल, त्यानंतर ही नियमावली लागू होईल. मात्र राज्य निवडणूक आयोग हे एकाच वेळी या निवडणुका घेऊ शकले नाही, दोन टप्प्यांमध्ये त्यांना घ्याव्या लागत आहेत. यामुळे पुढे ज्या भविष्यात निवडणुका होणार आहेत त्यावरही परिणाम होण्याची शक्यता आहे.
त्याचं कारण असं आहे की आपल्याकडे रिटर्निंग ऑफिसर जे आहेत ते लिमिटेड असतात. आता हे जे रिटर्निंग ऑफिसर हे साधारणतः पाच ते सहा तारखेपर्यंत मोकळे झाले असते, ते सर्व रिटर्निंग ऑफिसर आता एकवीस तारखेपर्यंत अडकून जातील. सगळे ईव्हीएम्स वगैरे सुद्धा आपले एकवीस तारखेपर्यंत अडकून जातील. त्यानंतर सगळी प्रशासकीय यंत्रणा, त्याचबरोबर नागपूर खंडपीठाच्या निर्णयाप्रमाणे मॉडेल कोड ऑफ कंडक्ट सुद्धा एकवीस तारखेपर्यंत तसंच लागू राहील. त्यामुळे त्याचा एकंदर जे काही विकास कामं आहेत त्यावरही फार मोठ्या प्रमाणावर परिणाम होईल. त्यामुळे राज्य निवडणूक आयोग हे या विषयातलं एक्सपर्ट आहे. त्यांनी यापूर्वी अनेक निवडणुका घेतलेल्या आहेत. हे की पहिली निवडणूक राज्य निवडणूक आयोग घेत नाही अशा प्रकारची परिस्थिती पूर्वी आली नाही असं नाहीये. मला माहिती आहे किंवा माझ्या काळा वकिलीच्या कारकिर्दीमध्ये अशी प्रकरणं पूर्वी उद्भवलेली आहेत. मात्र एक दोन तीन दिवसांचा विड्रॉलचा पिरियडसाठी एकवीस दिवसांचा कार्यक्रम देणं हेच मुळात अनाकलनीय आहे. कारण बहुतांश ठिकाणी आता अपिलांचा निपटारा झालेला आहे. तीन दिवसांचा विड्रॉलचा पिरियड देऊन पुढचा कार्यक्रम ते लगोलग एक सात दिवसांच्या आत घेऊ शकले असते. एवढा मोठा एकवीस दिवसांचा कालावधी देण्याचं कारण काय हेच मुळात कळत नाहीये. कारण यामुळे फार मोठे प्रश्न निर्माण होतात, प्रशासकीय होतात. परत ज्या ठिकाणी निवडणुका ह्या साधारणतः तीन आठवड्यांच्या कालावधीने वाढल्या तिथे आता प्रचार सुरू राहील, उमेदवारांनाही त्याचा त्रास होईल, मतदारांनाही त्याचा त्रास होईल. या सर्व बाबींचा राज्य निवडणूक आयोगाने विचार करणं आवश्यक होतं. त्याचबरोबर या इथं महत्त्वाचं एक बाब मला जी नमूद करावी वाटते ती अशी आहे की कुठलाही नियम असला किंवा कायदा असला तरी राज्य निवडणूक आयोगाला प्लिनरी पॉवर्स आहेत. म्हणजे त्याचं असं आहे की त्यांना प्रशासकीय त्यांना अधिकार आहेत, पण प्लिनरी पॉवर्स म्हणजे काय की निवडणूक ही वेळेत घेणं, निवडणूक ही सुरळीत घेणं आणि निवडणूक ही कालमर्यादेत घेणं याच्यासाठी ज्या ज्या काही अडचणी येतात त्यासाठी राज्य निवडणूक आयोगाला योग्य ते आदेश पारित करण्याचे अधिकार आहेत. ते वेळोवेळी प्रोग्राम अल्टर करू शकतात, कमी कालावधी जास्त कालावधी या सगळ्या गोष्टी करण्याचे त्यांना अधिकार आहेत. यापूर्वी वेळोवेळी त्यांनी केलेलं आहे. मात्र याच वेळेस नियमाचा हवाला देऊन एवढ्या मोठ्या प्रमाणावर सगळा निवडणूक कार्यक्रम पुढे नेणं ही बाब खरोखरच अनाकलनीय आहे. कारण आता मूळ कार्यक्रमामध्ये जेवढी वेळ दिलेली होती या सगळ्या गोष्टींसाठी त्यापेक्षा या एक्सटेंडेड कार्यक्रमामध्ये जास्त वेळ दिला गेलेली आहे. त्यामुळं असं वाटतं की एकंदर जे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा पुढचा कार्यक्रम आहे किंवा महानगरपालिकांचा जो येऊ घेतलेला कार्यक्रम आहे त्याच्यावर याचा थोडासा विपरीत परिणाम होईल. त्यामुळं सद्यस्थितीत राज्य निवडणूक आयोगाने पुन्हा या सगळ्या गोष्टीचं पुनर्विलोकन करून अशा प्रकारची आता बाब भविष्यात होऊ नये किंवा निवडणुकांचा जो मार्ग आहे अशा प्रकारच्या कुठल्याही कारणाने रोखल्या जाऊ नये याची दक्षता घेणं खूप आवश्यक आहे.